नाही, बाबांचा आशीर्वाद आहे म्हणूनच सगळं आम्हाला मिळून राहिलेले आहे. नाही तर आम्हाला शक्य नव्हतं, पण बाबांचेच आशीर्वाद आहेत म्हणूनच आम्हाला इथपर्यंत बाबांनी आणले.
शिर्डीतील श्री साईभक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट आणि R Jhunjhunwala Shankara I hospital यांच्या संयुक्त विद्यमाने मोतीबिंदू मुक्त शिर्डी परिसर अंतर्गत मोफत नेत्र तपासणी आणि शस्त्रक्रिया शिबिर आज उत्साहात संपन्न झाले. गरजू रुग्णांचा उदंड प्रतिसाद दर महिन्याला मिळत असून आज भल्या सकाळी अक्षरशः मंडप भरून गेल्यानंतर रस्त्यांवर रुग्णांच्या रांगा लागल्याचं दृश्य दिसून आलं. आजपर्यंत श्री साईभक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्टच्या माध्यमातून तपासणी करून पनवेल येथील R Jhunjhunwala Shankara eye hospital येथे गेलेल्या तब्बल 300च्या वर रुग्णांची यशस्वी शस्त्रक्रिया पार पडली असून येण्या जाण्याची व्यवस्था, खाण्या राहण्याची व्यवस्था अगदी मोफत होत असल्याने तसेच शस्त्रक्रिया झाल्यानंतर रुग्णांना स्पष्टपणे दिसू लागल्यानं प्रत्येकजण आपल्या नातेवाईकांना या शिबिराचा लाभ घेण्याचा आग्रह करत आहे. आज पुन्हा 300च्या वर रुग्णांची तपासणी होऊन त्यातील 50 रुग्णांना शस्त्रक्रिया करण्यासाठी पनवेल येथील R Jhunjhunwala Shankara I हॉस्पिटलकडे बसद्वारे रवाना करण्यात आलं व त्यांना प्रवासात पिण्यासाठी पाण्याच्या बाटल्या देण्यात आल्या. याप्रसंगी सौ संगीता गायकवाड पाटील, साईराज गायकवाड पाटील यांसह साईभक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्टचे स्वयंसेवक आदी यावेळी उपस्थित होते.
लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट आणि R Jhunjhunwala I hospital, Navi Mumbai Panvel यांच्या संयुक्त विद्यमाने हे मोतीबिंदू मुक्त शिबिर जे सहावं शिबिर आहे आणि शिर्डी मोतीबिंदू मुक्त शिर्डी परिसर अभियान हे विजन घेऊन आम्ही उतरलो होतो पहिल्या शिबिराला. तर आज हे सहावं शिबिर आहे आणि हे आणि सगळं पूर्ण परिसर मोतीबिंदू मुक्त करण्याचं मिशन आता आम्ही घेतलेलं आहे. त्याच्यामुळं आज सकाळी 9 वाजेपासूनच प्रचंड गर्दी होती आणि बाहेरगावून खूप बरेच पेशंट आलेले आहेत. आज जवळजवळ 50 पेशंट म्हणजे ऑपरेशनला जाण्याच्या तयारीत आहे. 2 वाजेपर्यंत अजून संख्या वाढेल, त्याच्यामुळं बाकीचे जे पेशंट आहेत ते पुढच्या याला घेऊन वेटिंगला आहे. एक हे जे मिशन आम्ही जे विजन घेऊन उतरले होतो शिर्डी परिसर मोतीबिंदू मुक्त करायचंय, तर हे विजन आता एका मिशन मध्ये उतरलेलं आहे. त्याच्यामुळं बाबांची कृपा तर आहेच, पण एक ह्या परिश्रमाला हाताला यश आलेलं आहे. त्याच्यामुळे हे जे सगळेजण ज्यांची दृष्टी आहे तर सृष्टी आहे आणि त्यांनी जे डोक्यावर हात ठेवले, आशीर्वाद ठेवले, त्याचा खूप मनाला समाधान वाटतंय. ते मागचे ऑपरेशन झालेले ते माउथ पब्लिसिटी तर करतातच आहे. आज सकाळी 9लाच पूर्ण मंडप गच्च भरलेला होता, जवळजवळ हो बाहेर आणि रोडवर सुद्धा लाईन गेलेली होती. आणि ज्यांचे पहिले ऑपरेशन झाले ते माउथ पब्लिसिटी करतात, ते त्यांना म्हणजे जी सेवा मिळते ती सेवा त्यांना मनाला एक चांगलं हे वाटतं, त्याच्यामुळेच ते पुढं प्रत्येकाला सांगतात. ही जी गर्दी वाढलेली आहे ऑपरेशनसाठी आणि तपासणीसाठी, तर या गर्दीचा एकूण आढावा घेता एक आमच्या ट्रस्टची सुद्धा एक जबाबदारी वाढली आहे. त्याच्यामुळं आता पुढचं एक अजून एक विजन डोळ्यासमोर ठेवून बाबांच्या कृपेने जर हे अभियान असे चालत राहिलं तर एक I hospital शिर्डीत तयार करावं लागेल ट्रस्टला, असा विचार करावा लागेल.
अनुसया गेनोजी सोनसळे.
कशासाठी आले होते इथं?
आम्ही बाबांच्या डोळ्याचं ऑपरेशन करायचं होतं, तेव्हा तपासून घेतलं त्यांनी आणि वयोवृद्ध असल्यामुळं आमचं त्यांनी उभं राहता येईना, चालता येईना, नंबर घेतला आणि त्यांनी तपासून ऑपरेशनला नेण्यासाठी सांगितलं.
मोफत इथं काय वाटतंय, साईबाबांची सेवा आहे काही?
बाबांची सेवा आहे ना, म्हणूनच आम्हाला एक पैसाही लागला नाही, सगळं त्यांच्यातर्फे ते करून राहिले.
असं वाटतं?
नाही, बाबांचा आशीर्वाद आहे म्हणूनच सगळं आम्हाला मिळून राहिलेले आहे. नाही तर आम्हाला शक्य नव्हतं, पण बाबांचेच आशीर्वाद आहेत म्हणूनच आम्हाला इथपर्यंत बाबांनी आणले, त्यांनीच आणलेले आहे, बाबांनीच आणलेले आहे आम्हाला इथं. खूप आभार आहेत बाबांचे. आम्हाला म्हणजे सांगताच येणार नाही इतकं आम्ही तिथंही सुखी आहेत, इथे आमची सगळी सेवा उपलब्ध करून दिली ना, फार चांगली झाली.
मुंबईला गेले होते पुढच्या महिन्यात, ऑपरेशन छान झालं, दिसायला लागलं, त्यांना छान दिसतं आता. आता दुसऱ्या डोळ्याचं ऑपरेशन करायचं, पुढच्या वेळेस पुढच्या महिन्यात करायचं. सगळं जेवाय खावायची सगळी व्यवस्था, चहा पाणी जेवण नाश्ता सगळं चांगलं होतं. हा, फक्त 65 रुपये लागले, 65 रुपये ते चष्मा आणि ड्रॉप 65 रुपये लागले फक्त, बाकी पैसे नाही लागत, काही नाही लागत. घेऊन गेले, आणून घातलं, काळजी घेते ते पेशंटची.
प्रतिनिधी प्रशांत अग्रवालसह सुवर्णा ताकटे, साई न्यूज, शिर्डी.